नमस्कार मित्रांनो, ज्या समाजाचा इतिहास असतो तो समाज प्रगती केल्याशिवाय राहत नाही आणि ज्या समाजाचा इतिहास नसतो तो समाज सडल्याशिवाय राहत नाही. असं म्हणतात की समाजात इतिहास जर असेल तर समाजाला प्रगती करायला वाटचाल मिळते, एक आदर्श निर्माण होतो आणि त्या आदर्शाला पकडून समाज पुढे जातो. असंच एक व्यक्तिमत्व मांगगारोडी या समाजाचं आहे. मांगगारोडी या समाजात पहिली महिला नगराध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झाली होती त्या आहेत सौ निर्मला गोविंदराव हातागळे, राहणार नेताजीनगर यवतमाळ, जातीनं मांगगारोडी या समाजाच्या आहेत. त्यांच्यासोबत आहेत त्यांचे मिस्टर गोविंदराव लक्ष्मणजी हातागळे, माजी नगरसेवक व माजी
नियोजन.
नियोजन सभापती. या दोन्हीही दाम्पत्यांना मिळून नगर परिषदेवर कार्य केलं असून समाजालाही दिशा दाखवण्याचं काम ते आज तगायत करत आहेत. तर याकरता ही आजची मुलाखत खास होणार आहे. आपण घेऊ यांचं मनोगत. नमस्कार मॅडम. नमस्कार सर. सर, नगराध्यक्ष पहिले नगरसेवक आपण होतात की मॅडम होत्या?
आणि मी सन 2096-97च्या काळात प्रथमतः यवतमाळ येथील नेताजीनगर या भागातील मागासवर्गीय वार्डातून, स्लम वार्डातून, अनुसूचित जाती प्रवर्गातून अपक्ष नगरसेवक म्हणून हे नेताजीनगरच्या नागरिकांनी मला आशीर्वादाने, त्यांच्या आशीर्वादाने निवडून दिले
जाती आणि अपक्ष म्हणून,
आणि अपक्ष म्हणून मी निवडून आलो.
म्हणजे कुठल्याही पक्षाचा सहारा न घेता.
सहारा न घेता अपक्ष.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे.
हा हा हा
आणि मग हे नगराध्यक्षपद कसं काय आलं?
हा त्या काळात मग कसं माहिती आहे का, मी कार्य माझं चालूच होतं. नंतर पुन्हा सन 2009 मध्ये जेव्हा निवडणुका आल्या, 9च्या अगोदर, तर त्या काळामध्ये माझी पत्नी सौ निर्मला हातागळे, कारण की नेताजी नगर हा प्रभाग हा अनुसूचित महिला जातीसाठी आरक्षित असल्यामुळं, तिथे महिलाला आरक्षण असल्यामुळं मी माझी पत्नी सौ निर्मला हातागळे यांना निवडणुकीत उभं केलं व त्या त्या ठिकाणी समाजाच्या आशीर्वादाने व वार्डातील नागरिकांच्या आशीर्वादाने भरघोस मतांनी, बहुमतांनी निवडून आल्या.
हा, त्यावेळेस कुठल्या पक्षाशी लढला आपण?
त्यावेळेस अपक्ष निवडून आल्या होत्या ताई.
अपक्षच होत आहेत.
हा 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 अपक्ष.
म्हणजे दोन्ही वेळेस तुम्ही जेव्हा निवडणूक लढवली अपक्ष आणि मॅडमची होती ती अपक्ष आहे.
हा निवडून आल्याबरोबर नंतर लगेच नंतर आम्ही
अच्छा,
माजी आमदार सन्माननीय मदनभाऊ येरावार यांच्या नेतृत्वात मी आणि बाईंनी, माझ्या पत्नीने भाजपमध्ये प्रवेश करून प्रवेश निश्चित केला व आम्ही भाजपच्या त्या सिम्बॉलवर माझी पत्नी सौ निर्मला हातागळे यांना महिला आरक्षणामधून, SC महिला आरक्षणामधून नगराध्यक्षपद बिनविरोध अशी महाराष्ट्रात कधी असं घडलं नसेल असं यवतमाळ नगरपालिकेत घडलं. यवतमाळ नगरपालिकेची नगराध्यक्षाची निवडणूक महिलाची ही अत्यंत तुळशीची म्हणा अनपोज म्हणजे अनपोज अशी निवड झाली. कारण की आपल्या बाईला
कोणाचाही विरोध
यवतमाळ शहरातील जे सर्व सन्माननीय नगरसेवक होते सर्व कोणाचाही विरोध न होता बाईला म्हणजे सर्वांनी बहुमताने यांना नगराध्यक्षाची माळ गळ्यात टाकली.
म्हणजे एकंदरीत तुमच्या कामाची पावती तुम्हाला नगर परिषदने आणि यवतमाळच्या जनतेने दिली आणि अनपोज म्हणजे कुठलाही विरोध न करता बिनविरोध.
हो, दिली निश्चितच. हो, हा, बिनविरोध. हा,
मग यावरून हे लक्षात येतं की आपला स्वभाव, आपलं कार्य हे लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि लोकांनी इतर समाजातही तुम्हाला लोकांनी खूप मान दिला, सन्मान दिला आणि तुम्हाला जवळ केलं आणि तुम्ही त्यांचे कार्य केले म्हणून तुम्हाला लोकांनी त्या खुर्चीवर बसवलं निश्चित ना.
निश्चितच. हो.
आणि नंतर तुम्ही भारतीय जनता पक्षाला जॉईन झाला. ज्या वेळेस आपण नगराध्यक्षाच्या या पदावर बसलात तर तो काळ किती होता?
तो सन 2009चा होता कार्यकाळ आणि तो 2009 पासून अडीच वर्ष मॅडमनी हा कार्यकाळ यवतमाळ शहराचा सर्वांगीण विकास पारदर्शकपणे यवतमाळ शहराचा सर्वांगीण विकास केला.
2000. यवतमाळ शहराचा विकास केला.
हा, शहराचा विकास केला. तसेच मांगगारोडी समाजाची काही विकास कामे होती, त्या पण त्या कामे आम्ही करण्याचे प्रयत्न केले, भरपूर कामे केली मांगगारोडी समाजाची. त्यामध्ये समाजाचं थोडंफार म्हणजे असतं, कारण समाज अशिक्षित असल्यामुळं त्यांना काही योजना काही कळत नाही.
अच्छा अच्छा.
आम्ही या ठिकाणी समाजासाठी घरकुल योजना म्हणजे अशी म्हणजे दोन मजली अशी इमारतीची एक योजना आणली होती.
म्हाडाची.
म्हाडाची नाही आहे ते, नगरपालिकेमुळे म्हाडाचीच असेल ते.
हा
हा योजना आणली होती. एक सॅम्पल म्हणून आज जिथे आम्ही राहतो ते सॅम्पल आज ते पाहण्यासाठी म्हणजे आज निश्चितपणे इथं आहेच तयार.
हा
पण कसं आहे, समाजाचा अनपढपणा आणि समाजात कसं आहे का काही म्हणजे याला बळी पडतात लोक.
हा.
हा, त्याच्यामुळे काही लोक घरं पडतात, घरं पडून जातील, भीती वाटते.
अच्छा, त्यांना भीती वाटते. हां
हा, तसं एक सॅम्पल आम्ही नेताजी नगर येथील लाठीवाला पेट्रोल पंप समोर एक इमारत उभी आहे. आज आम्ही हल्ली तिथं राहतो आहे. अशी सुंदर अशी इमारत आहे, त्यामध्ये सर्व सुविधा आहे, संडास, बाथरूम, हा, आणि हॉल, किचन वगैरे आहे. समाजाला आम्ही देण्याचे प्रयत्न केले, हा, पण समाजानं त्याकडे म्हणजे नकार दिला.
हां, म्हणजे दुर्लक्ष केलं, नकार दिला.
त्यामुळं आम्ही पण त्या कार्यासाठी अपयशी ठरलो, करू शकलो नाही. तसेच समाजाचे वाडाचे आम्ही सर्वांगीण विकास केला. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, रस्ते, नाल्या, असे अनेक म्हणजे असे शहराचं बी सुंदरीकरण केलं, नगराचं सौंदर्यीकरणामध्ये भर टाकला.
तर यवतमाळ शहराचे ज्यावेळेस आपण अध्यक्ष नगराध्यक्ष झाला तर अशी कुठल्या विकासाची कामं केली जी शहरासाठी लागू होती?
हा हा तर
तर एक दोन काम समजा सांगितलं तर.
प्रथमतः आम्ही यवतमाळ शहरामध्ये मॅडम नगराध्यक्ष झाल्या तर सर्वप्रथम आम्ही यवतमाळ शहराचा म्हणजे सौंदर्यीकरणाचा विचार केला. यवतमाळ सुंदर, स्वच्छ, कसं निरोगी राहील याकडे स्वच्छतेकडे जास्त भर देण्यात आला. तसेच यवतमाळ नगरपालिकेचं उत्पादन कसं वाढेल याकडे लक्ष करून आम्ही सावरगड येथे, यवतमाळ येथील सावरगड येथे एक कचरा प्लॅन्ट तयार करून तिथे म्हणजे नव्याने एक खत निर्मिती तयार केली, जेणेकरून नगरपालिकेचं उत्पन्न वाढेल.
म्हणजे डम्पिंग यार्ड केलं. अच्छा, हे तुमच्या कारकिर्दीत झालं. अच्छा,
माईच्या कारकिर्दीत झाले. हा, तसेच यवतमाळ शहराचा जो हिंदू स्मशानभूमी आहे, यवतमाळ शहराची हिंदू स्मशानभूमीची दयनीय अवस्था होती.
हां हां,
त्यावेळेस आम्ही तिथे पाहणी केली असता आम्ही नंतर त्याचं सौंदर्यीकरण करण्यात आलं. सुंदररित्या असं सौंदर्यीकरण करण्यात आलं. आज जे दिसत आहे हा ते आमच्या काळातलं कारकिर्दीत झालेलं आहे.
हो, कारकिर्दीत झालेलं. अच्छा, म्हणजे आपण ते पारित केलं,
हा हा तसेच दुसरं मोठं सांगण्याचं एक वास्तूचं म्हणजे इमारतीचं बांधकाम यवतमाळ शहरासाठी, शहरातील नागरिकांना कला व गुणांना वाव मिळावी याकरिता भव्य असं मोठं एक नाट्यगृह निर्मिती तयार केली.
ते पण तुमच्याच कारकिर्दीत झालं.
हा, हेही पण आमच्या काळात केली. यवतमाळ शहरामध्ये बसस्टँड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं सौंदर्यीकरणाचा हा विषय पण आम्ही रेटून धरून त्यांनी पूर्ण पूर्ण तिथं सौंदर्यीकरण करून दिलं.
Very good.
हा, यवतमाळ तसेच महात्मा फुलेंचा पुतळा, नेहरू गार्डन, अशा अशा यवतमाळ शहरातल्या म्हणजे विविध विविध अशा म्हणजे सामाजिक आणि असे विकास कामे करण्यात आली
तुमच्या त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये.
2.5 वर्षाच्या काळामध्ये.
अच्छा अच्छा, मग हे आपल्याला 2.5 वर्षेच का देण्यात आली?
हा, नाही नाही, सरकारचा गव्हर्नमेंटचा तसा हे होता.
अच्छा,
हा, का म्हणजे तो आमचा कार्यकाळच 2.5 वर्षाचा असल्यामुळं म्हणजे एका 5 वर्षामध्ये 2 टर्म होते, अडीच अडीच वर्षाचे.
हा. अच्छा, अडीच अडीच वर्षाची.
हा, त्यामुळे कसं महिला आरक्षण निघाल्यामुळं बाईला एक 2.5 वर्ष भेटली.
हा. अच्छा, तर ठीक आहे ना. आपल्या या जातीसाठी तर ते खूप अभिमानास्पद आहे की मांगगारोडी समाजाची एक महिला जी नगराध्यक्ष होते आणि यवतमाळ शहराची प्रथम व्यक्ती म्हणून तिचं नाव संबोधलं जातं, तर ही अभिमानाची गोष्ट आहे या जातीसाठी.
नाही साहेब, कसं माहीत आहे का, एक आवर्जून मला आता interviv च्या अनुषंगाने एक समाजाला सांगू असं वाटतंय, हा आव्हान आहे, सांगू वाटते की कसं आहे का सर्वांनी म्हणजे आमच्यापासून काहीतरी असं शिकलं पाहिजे ना असं वाटतंय काहीतरी.
हा हो, चालतं. हा, आव्हान आहे. हा हो हो, काहीतरी घेतलं पाहिजे.
हा, कारण की आमचं चारित्र्य पहिलेपासून सुरुवातीपासून असं राहिलं, एक सामाजिक कार्य राहिलं, एक समाजासाठी राहिलं, दुसऱ्या समाजासाठी कार्य राहिलं आणि कार्य इतर समाजासाठी पण आमचं कार्य चालूच आहे, बरोबर आहे.
इतर समाजाला.
याच्यापासून आम्ही त्यांना घडवून दाखवलं का एक मांगारोडी समाजाचा एक लहानसा एक इथं समाज आहे नेताजी नगरला, एक झोपडपट्टीमध्ये एक आपण वास्तव्यात राहतो पूर्वीपासून स्लम एरिया, अशा प्रकार जातीचे अनेक लोक आहेत.
हा, स्लम एरिया आहे. हा,
पण इथून एक मांगारोडी समाजाचा माणूस इतर समाजाचे मने जिंकून एक नगरसेवक बनतो आहे. आणि तसंच नाही, नगरसेवक बनून पुन्हा तो हे आपल्या पत्नीला म्हणजे त्याचा आरक्षणाचा फायदा मिळतो आहे ते घेऊन त्यांचे एक नगराध्यक्षपद म्हणजे अविरोध बिना पैशाचा.
हा
म्हणजे बघा यामध्ये म्हणजे मी तिथं कार्य करीत असताना नगरसेवक असताना माझं म्हणजे तिथे लोकांची कशी माझी ताळमेळ असेल, हा त्या नगरसेवकासोबत माझे संबंध चांगले असेल, हा जेणेकरून त्यांनी मला अविरोध माझ्या बाईचं नाव सुचवलं, त्यांना नगराध्यक्ष केलं,
हा हो हो हा हो हा, आणि तो त्यांनी विरोधही केला नाही.
विरोधही केला नाही, अविरोध.
हा, आणि आपण पहिलेच गरीब, आपण पैसे देऊ शकत नाही.
हा हा आणि त्यामध्ये हा आणि नगरपालिका.